अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारात काल बेलवंडी येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. भाजपा सरकारवर जोरदार टीका करत भाजपा सरकार शेतकरी विरोध कसा आहे याचा खुलासा आपल्या भाषणात अमोल कोल्हे यांनी केला आहे.
भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं जी जाहिरातबाजी केली जाते ती सहा हजार रुपयाच्या किसान सन्मान निधीची केली जाते. आमचा म्हातारा बाबा मोबाईल घेऊन बसतोय, त्याला म्हणलं मोबाईल कशाला घेतला रे? तो म्हणलं ते मोबाईलवर मेसेज येतोय. म्हणलं कसला? म्हणे पैसे डिपॉझिट झालायचा. म्हणलं मग काय होते? म्हणले मग फोन येतोय. म्हणलं कसला? तुमच्या अकाउंटवर दोन हजार रुपये डिपॉझिट झाले का, ते यांनी दिले, असा फोन येतो का नाही? आता हिशोब काढा भावांनो, सहा हजार रुपये वर्षाचे, याचा अर्थ दिवसाची तुमची माझी किंमत फक्त सतरा रुपये. सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी, मगाशी नेत्यांनी पिशवींच्या हिशोबामध्ये सांगितलं, पण त्यांना एका एकराला कांदा पिकतो बारा टन, चाळीस रुपयाचा कांदा दहा रुपयांनी टाकावा लागला, तीस रुपयाचं किलो मागं नुकसान, बारा टना मागं तीन लाख साठ हजाराचं नुकसान, दोन एकराला सात लाख वीस हजाराचं नुकसान, सात लाख वीस हजाराचं दोन एकराचं नुकसान झालं. आणि आमच्या तोंडावर सतरा रुपये मारून भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात किसान सन्मान निधी. याचा जाब विचारणं गरजेचं आहे भावांनो, कारण या किसान सन्मान निधी आणि येणाऱ्या मेसेजवर आणि मोबाईलवर येणाऱ्या फोनवर मत द्यायला गेलात तर सात लाख वीस हजार रुपयाचं दोन एकरामागचं कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून देणार हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे. आणि या प्रश्नाचं उत्तर समोरच्या खासदारांकडे नाही, म्हणून मग मुद्दे काढले जातात, ते वैयक्तिक टीकेचे काढले जातात. माणूस होता आमच्याकडे, तो माणूस घर होतं त्याचं चार नंबर आणि ते मुक्कामाला असायचं रोज पाच नंबरला. बरं, नंतर असं वाटलं की हा ते चार नंबर असं दोन्ही घर त्याची जातील बाबा, काय सांगता येत नाही. बरं, ते चार नंबरला मुक्कामाला म्हणजे घराचा पत्ता चार नंबरचा, मुक्कामाला जायचंय पाच नंबरला, पगार आला तर जायचंय पाच नंबरला, पाहुणे आले तर जायचे पाच नंबरला. मग यांना चार नंबरचा माणूस म्हणायचं का पाच नंबरचा पत्ता म्हणायचं? कारण दक्षिण नगरच्या बाबतीमध्ये पंतप्रधान येतात, गृहमंत्री येतात, पण ते येतात ते शिर्डी लोकसभेला. मग दक्षिण नगरला कवा यायचे हाच तर प्रश्न पडलाय. चार नंबरचा मुख पत्ता आहे, पाच नंबरला मुक्काम आहे. मग नंतर प्रश्न पडतो की सगळं जर शिर्डी लोकसभेला होतंय तर मग ही नेमकी दोन हजार एकोणतीस ला लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. कसं आहे पत्रकार महोदय, आम्ही लय साधी माणसं होतो. आमच्या घरात काय कोण काका मामा खासदार आमदार कोण बी नव्हतं, मंत्री तर नव्हतंच नव्हतं.
इतक्या लांबचा विचार करून ज्यांच्या घरात राजकारण त्यांना लांबचा विचार माहिती असतो. मग दोन हजार एकोणतीस ला जी काही पुनर्रचना होणार आहे त्याचा विचार करून आतापासूनच पहिली टर्म जशी मिळाली तशी शिर्डी लोकसभा मतदारसंघ जर जोर धरला असेल तर दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनो, श्रीगोंद्याच्या मतदारांनो, जागे व्हा. कारण एकोणतीस साली ज्याला तुमच्याकडे मतच मागायला यायचं नाही तो तुमची कामं करील कवा, हा महत्वाचा प्रश्न आहे. ही निवडणूक देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातली निवडणूक आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत, युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत, तरुणांच्या माता भगिनींच्या घरच्या बजेटच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत, या सगळ्या बाबतीत प्रश्न विचारणारी ही निवडणूक. ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची नाही. ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्याची आहे, तुमच्या माझ्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या प्रश्नांची ही निवडणूक आहे.
तर निलेश लंके यांनी सांगितले की जनतेच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही, तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम करून दाखवेल. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर अन्याय होईल त्यावेळेस निलेश लंके हा ढाल बनून उभा राहील. तर माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुकडी, घोड, विसापूरचं हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी जेलमध्ये जाईल, मात्र माझ्या शेतकरी वर्गाला कसलीही अडचण निर्माण होऊ देणार नाही, असं मत निलेश लंके यांनी यावेळी आपल्या भाषणातून व्यक्त केलं.
एकदा विश्वास माझ्यावर ठेवून बघा, तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. काय अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. ज्या ज्या वेळेस माझ्या शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होईल त्या त्यावेळेस हा निलेश लंके तुमची ढाल म्हणून पुढे राहील. वेळेप्रसंगी माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आंदोलन करण्याची वेळ जरी आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवून पण माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल. कारण रात्री अपरात्री येऊन कोण तुमची चारी सोडित नाही आणि कोण दरवाजा अडवतंय सरळ करून टाकीन, पण माझ्या शेतकऱ्याला पाणी देणार. काय फरक पडतो द्यावं द्या ना, शेतकऱ्याचं सुखी होत झाला तर आपण सगळे सुखी होणार आहे. मला माहिती आहे ना श्रीगोंदा तालुक्याचा लढा कायसाठी, पाण्यासाठी, कुकडीसाठी, गोडसाठी, विसापूरसाठी, एवढंच पाहिजे ना तुम्हाला, दुसरं काय. पण ज्याच्यात पाणी आहे ना तोच पाणी देऊ शकतो ना. हा, बिगर पाण्यावाल्यांच्या नादी लागले ना मागच्या वेळेस, आता काय नादी लागू नका. त्यांनी प्रत्येक तालुक्यात डफड्यावाले ठेवलेले आहेत. ते येऊन सांगते साहेब दादा, आणि ते बघावं लागेल ना, ते लय मोठे आहेत. ते मला माहित नाही का ती यंत्रणा, ए यंत्रणा यंत्रणा कसली, हे जीवाभावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे. काय ती यंत्रणा रे, ते कसली यंत्रणा यंत्रणा सांगा. हे भाडोत्री डायऱ्या डोऱ्यावाले घेऊन हिंडले म्हणजे काय, हे काय कामच आहे का? तुम्ही कसे आहेत आपले जीवाभावाचे ना हटके, इथं बसलेला प्रत्येक माणूस काय निलेश लंके. आणि चार तारखेला आपल्या मतदारसंघात वेगळं गणित असणार आहे. काय, मी एकटा तुमचा शिपाई सेवक आणि तुम्ही बसलेले सगळे खासदार असतात. हा, पण लाईनीत राहायचं.
तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं, खासदारांनी सांगायचं आणि मी ऐकायचं. तुम्ही फोन करायचं, अय अरे चारीला पाणी येत नाही, हजार अर्धा तासात, काळजी काय करता, हजार अर्धा तासात. तुम्ही सांगितलं दरवाजा उघडा करून देत नाही अधिकारी इरिगेशनवाला, सांगा ना अधिकाऱ्याला, थोडं पाणीच घेतोय ना, दुसरं काय चोऱ्या करतो का? थोडं काळजी करू नका, शंभर टक्के. आणि ही निवडणूक आहे ना खासदार साहेब, ही निवडणूक आमच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. ते कसं आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आहे. तुम्ही.
Jan Jagar मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.